एक दोन नव्हे तर चंब तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षाची परंपरा. कोल्हापुरातील तट्टाकडील तालीम मंडळ म्हटलं की वेगळी ओळख सांगायची गरज नाही, कारण या मंडळाचा इतिहास आणि स्थापनेपासूनचे अनेक वर्ष या मंडळानं कोल्हापुरात आणि संपूर्ण जिल्ह्याभरात आपली वेळ वेगळी ओळख निर्माण केली आहे. यावेळची गणेशाची आरास करताना काय थीम राबवलेली आहे, मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल, यावेळी नेमकी काय थीम राबवलेली आहे?
यावर्षीची थीम अशी आहे की हा भव्य दिव्य असा रॉयल दरबार केलेला आहे आणि त्या दरबारामध्ये तिरुपती गोविंदा यांची मूर्ती आपण स्थापित केलेली आहे आणि तसंच आज देखील असाच दरबार आहे आणि तिथे मूर्ती बसवलेली आहे. तालमीची स्थापना ही अठराशे ऐंशी ला झालेली होती. लोकमान्य टिळकांनी गणेश चतुर्थी हा उत्सव अठराशे ब्याण्णव साली चालू केला होता. परंतु आपली तालीम ही पहिली अशी तालीम आहे की ज्यांनी अठराशे ब्याऐंशी साली तालीमची गणपती उत्सव चालू केला आणि लोकमान्य टिळकांनी अठराशे ब्याण्णव साली गणेश चतुर्थी चालू केली. तब्बल दहा वर्ष आधी आपण गणेश चतुर्थी हा सण चालू केला होता. आणि पूर्वीच्या काही तालमीची अशी काही हे होती की मिरवणुकीत सर्वात शेवटला रात्री आपण मिरवणुकीला बाहेर पडायचो आणि तथाकडील तालमीची मूर्ती पाण्यात ज्या वेळेला पडायची त्यावेळेला मिरवणूकच संपली अशी प्रथा होती. काही वर्षानंतर अनेक मंडळ वाढली, अनेक त्यांची त्यांची इच्छा वाढली की आमच्या शेवटला पडायला पाहिजे. अशा कारणामुळे आपण मूर्ती सकाळी पाण्यात सोडायला चालू केली. दर्शन असं दरवर्षी नवीन नवीन जिल्ह्यातील स्टेटमधील आपण लोकनृत्य आणत होतो, त्यांचे डान्स व्हायचे. पण काही वर्षानंतर ते पण लोकांनी एक चुकीच्या रित्या चालू केल्याने आपण ते बंद करून हा दरबार एक गेले चार वर्ष आपण करतोय. आणि या वर्षीची थीम ही रॉयल दरबार, तिरुपतीचा दरबार असा दरबार केलेला आहे आणि लोकांचा हा चांगला रिस्पॉन्स आहे.
आपण पाहिलं असेल, लोकमान्य टिळकांनी सुरू केलं त्याच्यापूर्वी दहा वर्ष अगोदर या मंडळानं गणेशोत्सव सुरू केला. गणेश मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे स्थापनेपासून आजपर्यंत तोच कलर, तीच उंची, अगदी नैसर्गिक. पंचगंगा प्रदूषणाचं महत्व कोल्हापूरकरांना वेगळं सांगण्याची गरज नाही, पण हेच ओळखून या मंडळानं इथली मूर्ती देखील पर्यावरणपूरक अशी काही वेळात पाण्यात विलीन होईल आणि याचं प्रदूषण होणार नाही याची काळजी देखील घेतलेली आहे. हे मंडळ रस्त्यावर उतरलं की वेगळं सांगायची गरज नाही, इतके मंडळाचे सदस्य हीच या मंडळाची ओळख आहे. यासह नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.